नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 9 डिसेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 7,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8,200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 8,500 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,611 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा 7,611 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, तुरीचे वाण लाल, आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8,860 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 9,200 रुपये. पुढील बाजार समिती लातूर, तुरीचा वाण लाल, आवक आलेली आहे 159 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 9,700 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे 171 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 9,700 रुपये.